आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल ज्यामुळे लाखो लोकांचे आर्थिक आयुष्य बदलले आहे. या पुस्तकाचं नाव आहे I Will Teach You To Be Rich आणि हे लिहिलं आहे रमित सेठी यांनी. नाव जरा मोठं आहे, पण पुस्तकाचं तत्व अत्यंत सोपं आहे. श्रीमंत बनणं अवघड नाही, फक्त योग्य सवयी, थोडंसं ज्ञान आणि सातत्य लागते. हे पुस्तक आपल्याला सांगतं की पैसा कमावणं ही एक गोष्ट आहे, पण त्या पैशाचं व्यवस्थापन करणं ही दुसरी आणि जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जगात प्रत्येक व्यक्ती पैसा मिळवते, पण सर्वजण श्रीमंत होत नाहीत. श्रीमंत तेच होतात जे पैसे कसे वाचवायचे, कसे वाढवायचे आणि कसा त्याचा मजबूत पाया तयार करायचा हे समजून घेतात. रमित सेठी हे सांगतात की तुम्ही किती कमावता हे महत्त्वाचं नाही, तुम्ही किती ठेवता आणि किती वाढवता हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि हे साध्य करण्यासाठी फक्त चार गोष्टींपर्यंत कथा मर्यादित आहे. कमवा, बचत करा, गुंतवणूक करा आणि व्यवस्थित खर्च करा. चला तर मग सुरुवातीपासून सगळं उलगडून बघूयात. पहिली गोष्ट, पैसेबद्दलचा दृष्टिकोन बदला. आपल्या समाजात पैसे या विषयाला एक विचित्र टॅग असतो. पैशाबद्दल बोलायचं नाही, पैसा हवा असणं चुकीचं आहे, पैसे म्हणजे फक्त टेन्शन वगैरे. पण रमित सेठी सरळ सांगतात, पैसा ही ऊर्जा आहे जी तुमचं आयुष्य सोपं, सुंदर आणि आरामदायी करू शकते. पैसा म्हणजे स्वातंत्र्य, पैसा म्हणजे स्वतःचे निर्णय घेण्याची क्षमता, पैसा म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षितता देऊ शकता. म्हणून सर्वात आधी पैशाबद्दलचा अवास्तव भीतीचा बुरखा बाजूला टाका. दुसरी गोष्ट, तुमचं आर्थिक आयुष्य ऑटो पायलट करा. रमित यांच्या मते श्रीमंत होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे सिस्टीम तयार करणं. म्हणजेच पैसे येताच ते योग्य ठिकाणी आपोआप जावेत. उदाहरण, तुमच्या इन्कममधून काही भाग आपोआप बचतीसाठी जावा, काही भाग गुंतवणुकीसाठी जावा, बिलं आपोआप भरली जावीत, फक्त उरलेला पैसा खर्चासाठी राहावा. ही प्रणाली तयार केली तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला विचार करावा लागत नाही. तुमचे पैसे तुमच्यासाठी काम करतात चोवीस तास. तिसरी गोष्ट, खर्चावर कंट्रोल नाही तर खर्चाचं नियोजन करा. लोकांना वाटतं की जेव्हा पैसा वाचवायचा असेल तेव्हा खर्च कट करावा लागतो, पण पुस्तकाची विचारधारा वेगळी आहे. तुम्ही ज्यावर प्रेम करता त्यावर खर्च करा आणि ज्याचा काही उपयोग नाही तो खर्च पूर्ण बंद करा. याला रमित सेठी म्हणतात कॉन्शियस स्पेंडिंग, म्हणजे जागरूक खर्च. उदाहरण, तुम्हाला प्रवास आवडतो, त्यावर खर्च करा. उत्तम मोबाईल हवा, घ्या. पण रँडम ऑनलाईन शॉपिंग, फालतू सबस्क्रिप्शन्स, अनावश्यक ब्रँडेड वस्तू हे बंद करा. हे म्हणजे कुशल खर्च करणं, पैशाचा गुलाम न होता पैशाचा मालक बनणं. चौथी गोष्ट, अनिवार्य बचत म्हणजे ऑटोमॅटिक सेव्हिंग्ज. पुस्तकातील हा भाग खूप शक्तिशाली आहे. तुम्ही कितीही कमवा, जर बचत करत नसाल तर आर्थिक स्वातंत्र्य मिळणं अशक्य आहे. म्हणून पगार मिळताच दहा ते वीस टक्के रक्कम आपोआप बचत खात्यात जावी असं सेट करा. मनोरंजक गोष्ट म्हणजे आपोआप वाचवलेला पैसा तुम्हाला खर्च करता येत नाही, त्यामुळे बचत होणं निश्चित आहे. ही लहान सवय काही वर्षांनी मोठा परिणाम दाखवते. पाचवी गोष्ट, गुंतवणूक हेच श्रीमंतीचं खरं इंजिन. रमित सांगतात, you can't save your way to wealth, you must invest. फक्त बचत करून श्रीमंत होता येत नाही, कारण पैसे बँकेत पडून राहिले तर वाढत नाहीत, ते महागाईमुळे कमी होत जातात. म्हणून गुंतवणूक आवश्यक आहे आणि ती गुंतवणूक असावी साधी, दीर्घकालीन आणि सातत्याने होणारी. ते सर्वात सुरक्षित आणि सोपं साधन सुचवतात. Index funds, mutual funds, S I P म्हणजे systematic investment plan. S I P म्हणजे महिन्याला ठरलेली रक्कम गुंतवणुकीत घालणं. हे करत राहिलं तर चक्रवाढ व्याज तुमचं आयुष्य बदलते. सहावी गोष्ट, कर्जाचं योग्य व्यवस्थापन करा. कर्ज असणं चुकीचं नाही, पण कर्जाचं ओझं वाढवू देणं चुकीचं आहे. रमित सांगतात की कर्ज दोन प्रकारचं असतं. चांगलं कर्ज, जे तुमची संपत्ती वाढवू शकतं, उदाहरणार्थ घर कर्ज, आणि वाईट कर्ज, जे फक्त व्याज वाढवत राहतं, म्हणजे क्रेडिट कार्डचे कर्ज. क्रेडिट कार्डचा कर्ज असेल तर ते सर्वात आधी बंद करा. त्याचं व्याज जास्त असतं आणि आयुष्य विस्कळीत करू शकतं. एक प्लॅन तयार करा आणि सातत्याने ते फेडत राहा. सातवी गोष्ट, मोठे आर्थिक निर्णय. मग लग्न, घर, कार. हे निर्णय भावनेतून घेऊ नका. मोठा खर्च करण्यापूर्वी मी खरंच हे परवडू शकतो का? यामुळे माझ्या भविष्यातील गुंतवणुकीवर परिणाम होईल का? हा प्रश्न जरूर विचारा. आठवी गोष्ट, तुमचं आर्थिक आयुष्य सुलभ करा. आपल्याकडे शेकडो अकाउंट्स असतात. बचत खाते, digital wallets, loan, credit cards, subscriptions. Ramit सांगतात की आर्थिक आयुष्य साधं ठेवा. एक मुख्य बचत खाते, एक गुंतवणूक खाते, एक ते दोन क्रेडिट कार्ड्स, कमी सबस्क्रिप्शन्स, क्लटर फ्री आर्थिक व्यवस्था. जीवन सोपं होतं आणि टेन्शन कमी होतं. नववी गोष्ट, नेहमी पगारवाढ मागा. हे पुस्तक एक धाडसी पण महत्त्वाचा सल्ला देतं. तुम्ही तुमच्या कामाचा मोबदला वाढवायला हवा. कंपनी तुमची कौतुक करेल म्हणून पगारवाढ मिळेल ही कल्पना चुकीची आहे. आपणच बोलायला हवं. पण फक्त मागून काम होत नाही. तुम्ही तुमच्या टीमला काय मूल्य दिलं, तुम्ही कंपनीसाठी कसे फायद्याचे आहात, हे मुद्दे दाखवा. नोकरीत पगार वाढणं म्हणजे गुंतवणुकी इतकंच महत्त्वाचं आहे.
दहावी गोष्ट, आयुष्यभर श्रीमंत राहण्याचा मंत्र. या पुस्तकाचा सारांश एका ओळीत सांगायचा तर, सोप्या गोष्टी सातत्याने केल्या तर श्रीमंती नक्की मिळते. यासाठी लागतात फक्त काही सवयी. नियमित बचत करा, नियमित गुंतवणूक करा, जागरूक खर्च करा, आर्थिक शिस्त, सातत्याने कमाई वाढवणं, कर्जावर नियंत्रण. या सगळ्यामुळे पैसा तुमच्यासाठी काम करू लागतो आणि हळूहळू तुमचं जीवन बदलतं. अंतिम भाग, तुमचं श्रीमंत भविष्य तुमच्या हातात आहे. आजच्या काळात आर्थिक शिक्षण ही गरज आहे. पुस्तक सांगतं की पैसेवाला बनणं हे योगायोग नाही, तो तुमच्या निर्णयांचा, शिस्तीचा आणि सवयींचा परिणाम आहे. जर तुम्ही आजपासून हे सगळं लागू केलं तर काही वर्षांनी तुमच्या आयुष्याला अशी दिशा मिळेल जी तुम्हाला स्वतःलाच आश्चर्यात तोडेल. तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्हाला दडपण येत नाही, तुम्हाला निर्णय घ्यायला स्वातंत्र्य मिळतं, तुम्ही तुमच्या कुटुंबाला सुरक्षितता देऊ शकता आणि तुम्ही स्वतःचं स्वप्न आयुष्य जगू शकता. म्हणून सुरुवात आजपासून करा, लहान पावलांनी पण सातत्याने. श्रीमंत होण्यासाठी उद्या नाही, आज सुरुवात करा. जर तुम्हाला ही ऑडिओ कथा आवडली असेल, काही शिकायला मिळालं असेल तर Grow With Books या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक छोटा सपोर्ट आम्हाला मोठी ऊर्जा देतो. धन्यवाद.